राहुरी तालुक्यातील तुळापूर येथील तुळजाभवानी माता मंदिरात एका अज्ञात भामट्याने मूर्तीच्या अंगावरील 1 तोळा वजनाचे सोन्याचे दागिने व दानपेटीमधील 5000 रुपये रोख रक्कम असा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना दिनांक 23 जून रोजी दुपारच्या दरम्यान घडली. राहुरी तालुक्यातील तुळापूर गावात तुळजाभवानी मातेचे मंदिर आहे. मंदिरातील देवीच्या अंगावर अर्धा तोळ्याची सोन्याची पोत व अर्ध्या तोळ्याची नथ असे दागिने होते. तसेच मंदिरात दानपेटी ठेवण्यात आली होती. तेथील पुजारी चंद्रभान संभाजी शिंदे हे दररोज मंदिरात सकाळ संध्याकाळ पूजा करत असतात. पुजारी चंद्रभान शिंदे हे दिनांक 23 जून 2025 रोजी सकाळी 7 वाजता मंदिरात पूजा करून गेले होते. त्यानंतर ते सायंकाळी 6 वाजता पुन्हा मंदिरात पूजा करण्यासाठी आले. यावेळी त्यांना मंदिरात चोरी झाल्याचे लक्षात आले. या दरम्यान अज्ञात भामट्याने देवीच्या अंगावरील 1 तोळा वजनाचे सोन्याचे दागिने व दानपेटी फोडून त्यामधील 5000 रुपये रोख रक्कम असा मुद्देमाल चोरून नेला. घटनेची माहिती मिळताच तुळापूर ग्रामपंचायतचे सरपंच दादासाहेब हारदे, रवींद्र हारदे, विशाल हारदे, अभिजित हारदे, मयूर हारदे, विनुनाथ हारदे, वसंत हारदे यांनी घटनास्थळी धाव घेऊन माहिती घेतली. त्यावेळी तेथील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात एक भामटा दिसून आला. सरपंच दादासाहेब सोपान हारदे यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर 706/2025 भारतीय न्याय संहिता कलम 331(3), 305, 324(4) प्रमाणे चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार रामनाथ सानप हे करीत आहे. VISION PLUS NEWSसाठी मिनाश पटेकर, राहुरी.